बिहार निवडणुकीचे निकाल लागताच लालू प्रसाद यादव यांच्या कुटुंबामध्ये दुफळी निर्माण झाल्याचं समोर आलंय. लालू प्रसाद यादव यांच्या मुलीने रोहिणी आचार्य यांनी राजकारण आणि कुटुंबासोबतचे संबंध तोडत असल्याचं जाहीर केलं. या त्याच रोहिणी आहेत ज्यांनी लालूंना आपली एक किडनी दान दिली होती. त्या पोस्टमध्ये असं म्हणतायत की मी राजकारण सोडतीये आणि कुटुंबाशी संबंध देखील तोडतीये. आधी तेज प्रताप यांचं कुटुंबातनं बाहेर पडणं आणि आता रोहिणी यांचं कुटुंबातून बाहेर पडणं आणि या सगळ्यांना संजय यादव नावाचं एक पात्र कारणीभूत ठरणं, जे की हे संजय यादव लालू कुटुंबाचा भागही नाहीयेत. कोण आहेत हे संजय यादव आणि लालू कुटुंबातला सत्ता संघर्ष नेमका काय? लालूंचा गड ढासळतोय का? पाहूयात या व्हिडिओमधनं. तर लालू प्रसाद यादव यांच्या कुटुंबात एकूण 12 सदस्य आहेत, त्यापैकी 8 जण हे राजकारणात आहेत. लालू स्वतः कुटुंब प्रमुख आहेत. त्यांच्या RJD पक्षाचे लालू हे स्वतः अध्यक्ष आहेत, तर राबडी देवी या त्यांच्या पत्नी पक्षाचे उपाध्यक्ष आहेत. लालूंनी दोनदा तर त्यांच्या पत्नी राबडी देवींनी 3 वेळा मुख्यमंत्रीपद भूषवलंय. लालूंचा मोठा मुलगा तेज प्रताप यांनी दोनदा मंत्रीपद भूषवलंय, तर लहान मुलगा तेजस्वी यादव यांनी दोनदा उपमुख्यमंत्रीपद भूषवलंय. लालूंची मुलगी मीसा भारती ही माजी राज्यसभा खासदार आहे आणि आता ती लोकसभेची खासदार देखील आहे. लालूंची दुसरी मुलगी रोहिणी आचार्य ही RJDच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची सदस्य होती, जे की पद आता रोहिणीने सोडलंय. लालूंना मीसा भारती, रोहिणी आचार्य, चंदा सिंग, रागिणी यादव, हेमा यादव, अनुष्का यादव, राजलक्ष्मी यादव अशा एकूण 7 मुली आहेत. यातील राजलक्ष्मीचे पती तेज प्रताप सिंह यादव आणि अनुष्का यादव यांचे पती चिरंजीव राव हे आमदार आहेत. आता मुलांबद्दल बोलूया. 2015च्या बिहार विधानसभा निवडणुकीत लालूंनी दोन्ही मुलांना निवडणुकीत उतरवलं. खरं तर तेजस्वीला क्रिकेटर बनायचं होतं. जेव्हा लालूंवर घराणेशाहीचा आरोप झाला तेव्हा त्यांनी उत्तर दिलेलं, हम अपने लड़का को चुनाव नहीं लड़ाएंगे तो क्या भैंस चराएंगे. त्यांनी घराणेशाहीच्या टीकेला सामोरं जात दोन्ही मुलांना निवडून आणलं. तेव्हा RJD Nitish कुमारांचा JDU पक्ष आणि काँग्रेस अशी एकत्र सत्ता स्थापन करण्यात आली. तेव्हा मुख्यमंत्री नितीश कुमार होते. RJDच्या वाट्याला उपमुख्यमंत्री पद आणि कॅबिनेट मंत्रीपद आलेली. तेव्हा लालूंनी पक्षातल्या ज्येष्ठ नेत्यांना बाजूला करत तेजस्वीला वयाच्या 26व्या वर्षी उपमुख्यमंत्री बनवलं आणि मोठा मुलगा तेज प्रतापला कॅबिनेट मंत्री बनवलं. आता लालूंच्या मुलींबद्दल बोलायचं झालं तर 2024च्या लोकसभा निवडणुकीत लालूंच्या मोठ्या दोन्ही मुलींनी लोकसभा लढवली. मीसा भारती तिसऱ्यांदा पाटलीपुत्र लोकसभा मतदारसंघातनं निवडून आल्या, तर सारण लोकसभा मतदारसंघातनं रोहिणी आचार्य या पराभूत झाल्या. त्यानंतर चर्चेत तेव्हा आल्या जेव्हा लालू आजारी असताना रोहिणी आचार्य यांनी त्यांच्या वडिलांना किडनी दान दिली होती. सगळं लालू कुटुंबात व्यवस्थित सुरू होतं. मग लालू फॅमिलीत भांडणं कधीपासून आणि कशावरनं सुरू झाली हे बघूयात. खरं तर याची सुरुवात तेव्हाच झाली जेव्हा तेजस्वी यांची एंट्री पॉलिटिक्समध्ये झालेली. यामध्ये संजय यादव हे पात्रही कारणीभूत ठरलं, कारण रोहिणी आणि तेज प्रताप या दोघांनीही या संजय यादवचं नाव घेतलंय. आता तेजस्वी यादव यांचे निकटवर्तीय म्हणून संजय यादव आहेत. या दोघांची भेट 2012च्या सुमाराला दिल्लीतल्या एका क्रिकेटच्या मैदानावर झाली होती.
2013 मध्ये जेव्हा लालू चारा घोटाळ्यात जेलमध्ये गेले तेव्हा तेजस्वी बिहारला परत आले होते. राजकारण शिकू लागले तेव्हा तेजस्वीने संजयला बोलवून घेतलं. आपली आयटीची नोकरी सोडून संजय पाटण्याला आले. तेजस्वी यादव यांचं भाषण, इलेक्शन स्ट्रॅटजी, त्यांचं कॅम्पेन, सगळं पॉलिटिक्स हे संजय यादव हँडल करायचे. संजय दिल्लीतल्या तुघलक रोडवरच्या लालूंच्या निवासस्थानी तेजस्वींसोबत दररोज 4 ते 5 तास घालवत असायचे. त्यांच्या मीटिंग्स, त्यांचे गेस्ट मॅनेज करायचे आणि आजही करतात. सुरुवातीपासून सोबत असल्यामुळे तेजस्वी यादवही पूर्णपणे संजय यादव यांच्यावरती डिपेंड राहू लागले. अलीकडच्या काळात लालू प्रसाद यादव आणि राबडी देवी यांनी पक्षाची पूर्णपणे सूत्र तेजस्वीकडे सोपवली, त्यांना फ्री हँड दिला. त्यामुळे आता होल अँड सोल RJD मधील सगळे धोरणात्मक निर्णय हे तेजस्वीच घेत असतात. साहजिकच त्यांच्या या निर्णयांवरती संजय यादव यांचा इन्फ्लुएन्स असतोच असतो. अशा प्रकारे संजय यादव यांचा पक्षात प्रभाव वाढत गेला, तसं लालूंच्या कुटुंबातील इतर सदस्यांचं पक्षात वजन कमी होत गेलं. तेजस्वी काय करायचे, कोणाशी बोलायचे, त्यांची रणनीती काय असेल, हे सगळं संजय यादव ठरवतात असं आजही म्हटलं जातं. असंही व्हायचं की तेजप्रताप यादव हे तेजस्वीला जेव्हा भेटायला जायचे तेव्हा न भेटताच परत यायचे. तेजप्रताप यांच्या जुन्या पोस्टमध्ये असंही त्यांनी लिहिलं होतं की संजय यादव यांनी ही बैठक रोखली, ते आम्हाला तेजस्वीला भेटू देत नाहीये. याच दरम्यान संजय यादव यांनी तारापूर विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला, पण दुसऱ्याच दिवशी त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला होता. तेव्हा तेजप्रताप आणि संजय यादव यांच्यामधला वाद समोर आलेला. या विधानसभा निवडणुकीच्या आधी अशी चर्चाही होती की तेजस्वी यादव त्यांच्या कुटुंबातल्या कोणालाही तिकीट देणार नाही. कुटुंबातल्या सदस्यांना प्राधान्य देण्याऐवजी कॅलिबर असलेल्या उमेदवारांना तिकीट देण्यावरती त्यांचा फोकस होता. यामुळे कुटुंबातले काही जण नाराजही होते असं बोललं गेलं. त्या नाराजांमध्ये तेजप्रताप यादव देखील होते. आजकाल तेजप्रताप संजय यादव यांना जयचंद असं म्हणतात. जयचंदाने RJD पोकळ केल्याची टीका ते उघडपणे करत असतात. यानंतर रोहिणी आचार्य यांनी देखील फेसबुकवरती एका कार्यकर्त्याची पोस्ट शेअर केली होती, ज्यामध्ये लिहिलं होतं की लालू प्रसाद यादव आणि तेजस्वी यादव यांना पुढच्या रांगेत बसलेला आम्हाला पाहण्याची सवय, आपण त्यांच्या जागी इतर कोणालाही स्वीकारू शकत नाही. या पोस्टमध्ये, या फोटोत संजय यादव बिहार अधिकार यात्रा बसच्या उजव्या पुढच्या सीटवरती बसले होते. असो, याच दरम्यान बिहार निवडणुकीपूर्वी तेज प्रताप यांचे एका मुलीसोबतचे फोटो व्हायरल झाले होते. कॅप्शन होतं त्या फोटोंना, मी 12 वर्षांपासून अनुष्का यादव यांच्यासोबत रिलेशनशिपमध्ये. यावरनं मोठा वाद वाढला तेव्हा लालू यादव यांनी तेज प्रताप यांना पक्ष आणि कुटुंबातनं बाहेर काढून टाकलं होतं. याच दरम्यान तेज प्रताप आणि तेजस्वी यांच्यात वाद निर्माण झाला आणि तेज प्रताप आपल्या कुटुंबापासून वेगळे झाले. त्यानंतर मिसा, रोहिणी आणि तेजस्वी यांच्यात वाद झाल्याची बातमीही समोर आली. लालू यादव यांनी इलेक्शन पुरतं सिच्युएशन हँडल केली, पण निकाल लागला हे सगळं भांडण जगासमोर आलं. रोहिणीने सोशल मीडियावरती पोस्ट केली की मी राजकारण सोडतीये, कुटुंबाशी संबंध देखील तोडतीये. संजय यादव यांनी मला असं करायला सांगितलं असंही त्यात त्यांनी मेन्शन केलंय आणि सोशल मीडियावरती पक्षातील सर्व सदस्यांना आणि कुटुंबाला सुद्धा त्यांनी अनफॉलो केलंय. थोडक्यात संजय यादव यांच्यामुळे लालू कुटुंबामध्ये फूट पडल्याचं म्हटलं जातंय.
लालू कुटुंबात सुरू असलेल्या या सत्ता संघर्षावरनं तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.